नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चाळीसगाव तालुक्यातील हिरापूर येथील तीन युवकांचा एका अपघातामध्ये मृत्यू झाल्याने हिरापूर गावावर शोककळा पसरली. एकाच वेळी तिघा युवकांची अंत्ययात्रा निघाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत होती. चाळीसगाव ते नांदगाव रस्त्यावरील हिरापूर गावाजवळ असलेल्या एका मशिदीच्या समोर मोटारसायकल आणि आयसर ट्रकमध्ये झ झालेल्या अपघातामध्ये तिघा युवकांना आपला जीव गमवावा लागला. मात्र एकाच गावातील तिघं कमावते युवक गेल्यामुळे गावावर शोककळा पसरली. यातच तिघा युवकांपैकी दोन सख्खे भाऊ असून तिसरा युवक हा दोघांचा मित्र आहे. अचानक घडलेल्या ह्या घटनेमुळे हिरापूरसह संपूर्ण खानदेशामध्ये खळबळ उडाली आहे. घटनेचे सविस्तर वृत्त असे. चाळीसगाव तालुक्यातील हिरापूर येथील मशिदीजवळ सोमवारी रात्री भीषण अपघात झाला. भरधाव येणाऱ्या एका आयसर ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने तीन युवक जागीच ठार झाले. मृतांमध्ये सत्तावीस वर्षीय सागर संजय वराडे, बत्तीस वर्षीय सोमनाथ संजय वराडे तसेच तीस वर्षीय अक्षय बापू पाटील अशी मृतांची नावे आहेत. या घटनेमुळे मात्र संपूर्ण चाळीसगाव तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. एकाच वेळी तिघा युवकांची हिरापूर गावातून अंत्ययात्रा निघाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत होती. सोमनाथ वराडे, अक्षय पाटील आणि सागर वराडे हे दुचाकीवरून तळेगावकडून हिरापूरच्या दिशेने येत होते. याच भागातील नुरानी मशीद परिसरामध्ये समोरून भरधाव येणाऱ्या आयसर ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. अपघात इतका भीषण होता की मोटारसायकलचा अक्षरशः चुराडा झाला होता. तिघेही तरुण रस्त्यावर पडल्याने रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला होता. या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. यातील मयत झालेले सागर आणि सोमनाथ हे दोघे सख्खे भाऊ आहेत. त्यामुळे हिरापूर येथील व वराडे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. अपघातानंतर ह्या परिसरामध्ये काही काळ तणावाचेही वातावरण होते. या भागामध्ये सातत्याने होणाऱ्या अपघातांमुळे गतिरोधक बसवावे या मागणीसाठीही आंदोलन करण्यात आले. अखेर प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेत मशिदीजवळ गतिरोधक तातडीने टाकले. मात्र हिरापूर गावातील तीन कमावत्या युवकांचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत होती. तिघा युवकांच्या अंत्यविधीसाठी परिसरातून मोठ्या प्रमाणावर नागरिक जमा झाले होते. SCN NEWSसाठी प्रतिनिधी चाळीसगाव. धन्यवाद.